एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला सेना भाजपचं सरकार आलं, मुख्यमंत्री झाले मनोहर जोशी ब्राह्मण. दोन हजार चौदाला सेना भाजपचं सरकार आलं, मुख्यमंत्री झाले फडणवीस ब्राह्मण. दोन हजार एकोणीसला काँग्रेस सेनेचं सरकार आलं, मुख्यमंत्री झाले उद्धवसाहेब ठाकरे ब्राह्मण. का या महाराष्ट्रात बहुजन नेतृत्व या महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकत नाही का? तेवढी त्यांची कॅपेबिलिटी नाही का? हं? का एखादा ओबीसीचा मुख्यमंत्री होऊ शकत नाही का? का आणि का? याचं उत्तर कमेंटमध्ये द्या. जय जिजाऊ, जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, निवडणुका झाल्या, बहुमत झालं, पण सरकार काय स्थापन व्हायना. फडणवीस साहेबांना काय सत्तेची खुर्ची सुटाना. दोनदा मुख्यमंत्री राहिलेला माणूस, पण खुर्ची काय सुटाना. हं? आपल्याकडे एक आहे म्हण आहे पा का, ज्याने आपल्यावर उपकार करेल का त्याचे उपकार कधी विसरायचे नाही राहत, बरोबर आहे का नाही? मग ज्या शिंदे साहेबांच्या उपकारामुळं महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली, आता उपकार कसे तर विचार करा. तुमच्या माहिती करता, माझ्या माहिती करता सांगतो का, लाडकी बहीण योजना जर शिंदे सरकारने राबवली नसती तर महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली नसती, हे तितकंच खरं आहे, बरोबर आहे का नाही? मग ज्या शिंदे साहेबांनी लाडकी बहीण राबवली त्या शिंदे साहेबांना तुम्ही मुख्यमंत्री पदापासून लांब करू राहिले, म्हणजे नेमकं काय जांगड गुत्ताय? मग विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. शिंदे साहेब जर, आणि आता जर अजितदादा, विचार करा बरं का, निवडणुकीच्या आधीपर्यंत जे भाजपचे लोक अजितदादाला जवळ करीत नव्हते, अजितदादा त्यांना आवडत नव्हते, तेच भाजपचे लोक आज काय म्हणतात का अजितदादासारखा उदार मतवादी माणूस नाही. आणि तेच लोक शिंदे साहेबांना काय म्हणतात, दुटप्पी धोरण असलेला माणूस, बरोबर आहे का नाही? मग ज्या महाराष्ट्रात ज्या माणसामुळं सत्ता आली त्याला जर तुम्ही विसरायला लागले, बरोबर आहे की नाही? म्हणजे हे पण कर्म कर्म बा कसं येत राहतं. ज्या शिंदे साहेबांनी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्या उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे साहेबांना मंत्री केलं, त्यांना सोडून शिंदे साहेब भाजपबरोबर गेले, मुख्यमंत्री झाले, बरोबर आहे का नाही? मग एकनाथ शिंदे साहेब जसे उद्धव ठाकरेंना विसरले, अगदी त्याच पद्धतीनं भाजपसुद्धा शिंदे साहेबांना विसरतंय लाडकी बहीण योजनेतून सत्ता आणून दिल्याबद्दल.
मुद्दा पडतो का तुम्हाला? दुसरा महत्त्वाचा मुद्दा माझा असा आहे, आता तुम्ही म्हणता लगेच जातीवाद करतो, पण जातीवाद नाही आहे, ही रिअल फॅक्ट आहे. आणि हा फॅक्ट कसा आहे, हे शेटजी भटजीचं सरकार आहे असं मी कायम का म्हणत राहतो, तर ते तुम्ही आता पहा, मी काय सांगतो ते ऐका. कानातले जर तुमच्या बोळे असले ना तर ते बोळे काढून ऐका. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला सेना भाजपचं सरकार आलं, मुख्यमंत्री झाले मनोहर जोशी ब्राह्मण. दोन हजार चौदाला सेना भाजपचं सरकार आलं, मुख्यमंत्री झाले फडणवीस ब्राह्मण. दोन हजार एकोणीसला काँग्रेस सेनेचं सरकार आलं, मुख्यमंत्री झाले उद्धवसाहेब ठाकरे ब्राह्मण. का या महाराष्ट्रात बहुजन नेतृत्व या महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकत नाही का? तेवढी त्यांची कॅपेबिलिटी नाही का? हं? का एखादा ओबीसीचा मुख्यमंत्री होऊ शकत नाही का? का आणि का? याचं उत्तर कमेंटमध्ये द्या. हे रिअल फॅक्ट आहे का नाही? एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला ज्यावेळेस सेना भाजपचं सरकार आलं त्यावेळेस मुख्यमंत्री कोण झालं? मनोहर जोशी. आपल्याला कोणाच्या जातीवर बोलायचं नाही, कोणाच्या धर्मावर आपल्याला बोलायचं नाही, पण ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. मग जर मनोहर जोशी झाले, शेवटचं एक वर्ष नारायण राणेंना भेटलं, बरोबर आहे का नाही? त्याच पद्धतीनं फडणवीस साहेबांचं सरकार आलं दोन हजार चौदाला, त्यावेळेस कोण झालं? फडणवीस साहेब झाले, बरोबर आहे की नाही? चार पाच वर्षाचा कार्यकाळ त्यांनी पूर्ण केला. विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. ज्यावेळेस फडणवीस साहेबांचं सरकार आलं त्यावेळेस मुख्यमंत्री पदच गायब झालं, उपमुख्यमंत्री पदच गायब झालं. हं? आणि ज्यावेळेस परत ज्या दोन हजार एकोणीसला युती तुटली, उद्धवसाहेब ठाकरेंनी अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाची मागणी केली, त्याच्या अगोदर त्यांच्यावर आरोप झाले का राजीनामे खिशात अमकं तमकं फलणं, त्याच्यावरती आपल्याला बोलायचं नाही. मग दोन हजार एकोणीसला शरद पवार आणि काँग्रेसला सोबत घेऊन उद्धवसाहेब ठाकरेंनी सरकार स्थापन केलं, मुख्यमंत्री झाले ठाकरे ब्राह्मण. मग का पंकजा मुंडेंना तुम्ही मुख्यमंत्री करीत नाही? का धनंजय मुंडेंना मुख्यमंत्री करीत नाही? का छगन भुजबळ साहेबांना तुम्ही मुख्यमंत्री करीत नाही? का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे का नाही? असं का घडतं मग? आणि याच्यात आता सगळ्यात मोठा वाटा हे महायुतीचं सरकार येण्यात जर कोणाचा असन तर तो जरांगे पाटलांचा.
जरांगे पाटलांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, ज्याला मतदान करायचं त्याला करा, सुपडा साफ झाला पाहिजे. झाला ना महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला का नाही? मग याच्यात जरांगे पाटलांचा मोठा हात आहे. जर जरांगे पाटलांनी सांगितलं असतं याला पाडा, याला निवडून आणा, त्यावेळेस जरांगे फॅक्टरचा उदय झालाच नसता ना. लोकसभेला जे घडलं तेच विधानसभेला घडलं. सहा महिन्यात लोकांनी बर ज्या महाविकास आघाडीला लोकसभेला लोकांनी मतदान केलं त्याच लोकांनी विधानसभेला महाविकास आघाडीला केलं का? तर ज्या लोकांना निवडून दिलं, जे खासदार मराठा म्हणून तिथं निवडून दिले, त्याच्यातला एकही जर तुमची बाजू घेत नाही तर तुम्हाला का तिथं त्या खुर्चीवर बसवावं? एकदा यांना पण चान्स, एकदा यांना पण चान्स. आणि मी अजून पण सांगतो की या महाराष्ट्रात मराठ्यांच्या मतदानाशिवाय कुणीही निवडून येऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती, ही काळ्या दगडावरची भगवी रेग आहे. तुम्ही किती आपटा, अख्ख्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी जर मतदानावर बहिष्कार घातला ना तर कुणाचंच सरकार येणार नाही, ध्यानात राहून द्या. आणि दोनशे चार मराठा आमदार निवडून आलेले आहेत. मी यादी लवकरच जाहीर करणार तुमच्यासमोर. काही काही बुळगे काय म्हणते माहिती आहे का, एकशे बारा चाले. यांच्या डोळ्यात मोतीबिंदू झालेला आहे, यांना मराठ्यात देखवत नाही. आता जरांगे पाटील म्हणले आंतरवालीत सामूहिक उपोषण करायचंय, काहीतरी बुळगे लगेच आम्हाला बी आंतरवालीतच करायचं. ते लहान पोरांचं नाही राहत का, याला एक गाडी घेऊन दिली का लगेच दुसरं म्हणतं मला बी लागत. अगदी त्याच पद्धतीने ही जिथं मराठे उपोषण करणार तिथंच यांना उपोषण करायचंय, करा ना. पण कॉपी करायची आहे तुम्हाला, मग जरांगे पाटील एक लाख पोरं घेऊन उपोषण करणार, तुम्ही बी करा ना एक लाख घेऊन, बरोबर आहे का नाही? कॉपी करायची तर मग अशी करा ना. गोंडस बाळ वगैरे वगैरे कोण कोण आहेत ना त्या सगळ्यांना सांगतो. तर आपला विषय होता एकनाथ शिंदे साहेबांचा. तर आता एकनाथ शिंदे साहेब काय म्हणाले का मागच्या वेळेस मुख्यमंत्री कोण होतं? एकनाथ शिंदे. मग गृहमंत्रीपद कोणाकडे होतं? फडणवीस साहेबांकडे. आता मुख्यमंत्री कोण आहे? फडणवीस. मग गृहमंत्रीपद आम्हाला द्या ना, नियमाने आहे का नाही? का याच्यात काही चुकीचं आहे? मागच्या वेळेस आम्ही असताना जर तुमच्याकडे होतं तर आता तुम्ही असताना आमच्याकडे द्या. बरं, याच्यात अजितदादांनी मधीच पलटी आणली, उडी आणली. अजितदादा म्हणले मग गृहनिर्माण खातं आम्हाला द्या. म्हणजे गेम महाराष्ट्रात बहुमत असून सुद्धा सरकार स्थापन होत नाही. आणि मागच्या दोन हजार एकोणीसला जशी राष्ट्रपती राजवट लागू केली ती अगदी तशी राष्ट्रपती राजवट का लागू होत नाही मग आता?
बरोबर आहे का नाही? राष्ट्रपती राजवट पण लागू झाली पाहिजे आता. तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात कोण बसलं पाहिजे, एकनाथ शिंदे साहेब की फडणवीस साहेब? अजितदादांचं तसं काही नाही, अजितदादांनी दोघांना पाठिंबा दिलेला आहे, बरोबर का नाही? त्याच्यामुळं त्यांचा विषय नाही, विषय यांच्या दोघांचा आहे. तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा का मुख्यमंत्री म्हणून कोण बसलं पाहिजे, बरोबर आहे का चूक आहे? हां, करा कमेंट. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.